नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
अनाथांच्या चेहऱ्यावर दिवाळीचा प्रकाश, एडी फाउंडेशनचा भावनिक आणि माणुसकीचा उपक्रम. दिवाळीचा सण म्हणजे प्रत्येकाच्या घरात माणसाच्या मनावर एक प्रकाश आणि आनंद उत्साह असतो. पण समाजातील काही घटक आजही दुर्लक्षित व आनंदापासून कोसो दूर दारिद्र्यात आणि घाणीच्या साम्राज्यात आपले जीवन जगताना आपणास पाहावयास मिळतात. अशाच गरजू, बेघर व अनाथांच्या नागरिकांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद उत्साह पाहण्यासाठी एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने अशोकजी गोरड साहेब यांनी दिवाळीनिमित्त अनोखा उपक्रम राबविला. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल परिसर, स्टेशन रोड परिसर, शनी मंदिर परिसर, सिद्धेश्वर मंदिर परिसर आणि पासपोर्ट ऑफिस परिसरातील राहणारे अनाथ, वृद्ध, गरजू व्यक्तींना नवीन कपडे भेट देऊन त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या या कार्यामुळे अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर समाधान झळकले. ज्यांना दिवाळीचा आनंद फक्त दुरून दिसायचा, त्या सर्वांसाठी हा उपक्रम आशेचा किरण ठरला. यावेळी शिवमल्हार सोसायटीचे सचिव माननीय गुरु वाचलेरे सर, माननीय मतनाळे सर उपस्थित होते. या उपकाराने अशोकजी गोरड साहेब हे तरुणाच्या आधारस्तंभ व फाउंडेशन महाराष्ट्र राज्याला च्या अध्यक्ष यांना जनता न्यूज परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनता न्यूज महाराष्ट्र चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा व रहा सदैव अपडेट.